आणि हलवा कसं आहे?
हलवा साडेसहाशे रुपये किलो आहे.
साडेसहाशे रुपये किलो.
हा,
एक किलो मध्ये किती पीस बसतील तरी पण?
एक किलो म्हणजे सा आठ पीस तरी बसते.
आठ पीस बसतील.
नदी आहे त्याची मोठी.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे वाजले पाच आणि आता आपण चाललो फिश मार्केटमध्ये, पनवेल फिश मार्केटमध्ये, कारण आज ना आपल्याला खूप ऑर्डर आहेत. तर मी काय विचार केला, कारण आज ना भरपूर ऑर्डर आहेत, तर आजचा ब्लॉग ना फिश मार्केटमधून आपण स्टार्ट करूया. आणखीन खूप जण आपल्याला म्हणजे असे कमेंट करत करत होते का अश्विन दादा पहिले तू फिश मार्केटचे रेट दाखवायचास, पण आता तू रेट नाही दाखवत. तर कसं आपल्याला ना तेवढा आता टाईम नाही भेटत, त्याच्यामुळं आपण रेट नाही दाखवत. पण आज मी विचार केला आहे का आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला फिश मार्केटचं सध्या मार्केटमध्ये काय रेट आहेत ते दाखवावं. तर आता मस्तपैकी आता बिल्डिंगचा गेट पण उघडलेला आहे, तर चला जाऊया आता डायरेक्टली फिश मार्केटमध्ये आणि बघूया सध्या फिश मार्केटमध्ये मच्छीचे काय रेट्स आहेत आणि मस्तपैकी एक्सप्लोर करूया. चला कंटिन्यू. तर आता आपण फिश मार्केटमध्ये आलो आहोत. हा बघा, उरण नाका पनवेल फिश मार्केट, कोलीवाडा चौक. चिंबोऱ्या विकायला बसल्यात बघा. बघा आता मार्केटमध्ये आलो, आता जस्ट मार्केट लागते इथे, आता चालू होते मार्केट. आणि बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा. तर दादांजवळ ना होलसेलमध्ये मासली भेटते. तर हे बघा पापलेट पण आहेत.
नदी आहे त्याची मोठी.
तर हे बघा इथे टायगर प्रॉन्स बघताय तुम्ही, कसे आहे ते?
या सगळ्या सगळ्या आमचा शंभर रुपये पीस आहे.
हा एक पीस शंभर रुपयाला आहे बघा टायगर प्रॉन्स. तसं गेलं ना हे स्वस्त भेटतात. असं जर तुम्ही मार्केटमध्ये गेला ना दोनशे रुपयाला एक पीस असते. करपाली बोलतात याला, टायगर प्रॉन्स. आणि चिंबोऱ्यांचं कसं आहे ताई?
दादा सांगायला पंधराशे, तुम्ही बोला.
पंधराशे रुपयाला आहे बघा. हे जे पूर्ण तुम्ही पाठी बघताय ना पंधराशे रुपयाला.
बांगडा
तर हे बघा, इथे आपण मार्केटमध्ये आलो, तिथे आपले दादा भेटलेत, यूट्यूब फॅमिली. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
नमस्कार. अमित साठे.
अमित साठे. कुठले आहेत तुम्ही?
अमित साठे. मी उलव्या.
उलव्या. अच्छा, म्हणजे उलव्यामध्ये राहायला.
हा, उलव्या राहायला राहायला उलव्यालाच आहे. आपण दोघेही उलव्यातच राहतो.
हा, तर मग काय इथे मा मासली घ्यायला आले होते का?
हा, मच्छी घेतली, कोळंबी घेतली.
काय घेतली? कोळंबी घेतली का? आपल्याला ओळख दिली तुम्ही, खूप छान वाटलं. आणि आपले व्हिडिओज कसे असतात दादा?
हा, चांगले असतात. मी कायम बघतो, कायम बघतो, म्हणून लगेच ओळखलं ना म्हणून.
चांगले असतात ना? अच्छा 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 thank you, thank you so much दादा, thank you.
okay.
बघा इथे तुम्ही बोईट मासा बघता, याला आपण इंग्लिशमध्ये मलेट फिश बोलतो.
तरी काढून ठेवते.
कसं आहे वाटा?
तीनशे रुपयाला.
तीनशे रुपयाला वाटा. एकदम फ्रेश आहे हा ही मासली.
भारी मच्छी. भवानची का तीन वाटा घेऊ.
तीनशे रुपयाला एक वाटा. इथे ताई आहे, ताईंजवळ बघा कोलंबी आहे लालवाली. ही कशी आहे?
ही चारशे रुपये किलो आहे.
चारशे रुपये कोलंबी.
हा, ही एक किलो आहे पूर्ण.
अच्छा, एक किलो आहे का? आणि माकुल कसं आहे?
माकुल पण चारशे रुपये.
माकुल पण चारशे रुपयाला आणि मस्तपैकी फ्रेश आहे बघा. इथे तुम्ही हलवा मासा बघताय, छान. आणि हलवा कसं आहे?
हलवा साडेसहाशे रुपये किलो आहे.
साडेसहाशे रुपये किलो.
हा,
एक किलो मध्ये किती पीस बसतील तरी पण?
एक किलो म्हणजे सा आठ पीस तरी बसते.
आठ पीस बसतील. आणि हा पापलेट
आपले सातशे रुपये.
सातशे रुपयाला पापलेट. जवळजवळ हे बारा तरी बसतील ना?
बारा, दहा बारा पीस तरी बसते.
दहा बारा पीस बसतील. पण आपल्याला मोठी साईज घ्यायची आहे, भरलेलं आहे, म्हणून हे पीस घेत नाही. ते बघा इथे होलसेलमध्ये कोलंबी सुद्धा भेटेल, डायरेक्टली पाटी घ्यायला लागेल. पंधराशे सोळाशे रुपये अशी पाटी असते.
ते जाली नसल्या.
दादा हे पापलेट अकराशे रुपये किलो आहेत का? एक किलो मध्ये किती पीस बसतील? एक किलो मध्ये सात पीस बसतील. पण आपल्याला थोडी मोठी साईज पाहिजे म्हणून आपण घेत नाही. आणि जिताडी किती बसतील एक किलो मध्ये? दोन बसतील. अर्धा किलोचा एक आहे पीस. हे बघा तीन पीस टाकले, दीड किलो झाले करेक्ट. चौदाशे अठ्ठ्याण्णव म्हणजे दीड किलो झाले.
ऐक नाही बोला. नाही नाही.
तर आता आपण दिवाळी फिश मार्केटमध्ये आलो होतो, कारण पनवेलमध्ये आपल्याला जी जी मासली पाहिजे होती ती मासली नाही भेटली. पनवेलमध्ये फक्त कोलंबी भेटली आणि चिंबोरी, आणि बाकीची मासली ना आपण दिवाळी फिश मार्केटमधनं घेतले. आणि बाबा बा काय महाग आहे मासली. आणि मी बरेच जणांना विचारला एवढी महाग का मासली आहे, तर कसं आहे माहिती आहे का, आता गरमीचा टाइम आहे आणि गरमीचा टाइम आहे ना, मार्केटमध्ये जे मुंबई मार्केटमधून मासली येते ना तिथे ना मासली जरा कमी आहे, तर बोटी पण बंद आहे, तर त्याच्यामुळे मासली महाग झालेली आहे. खरंच सांगते एवढी मासली महाग आहे ना, आज भरपूर पैसे टाकायला लागले. तर चला कंटिन्यू आता जाऊया आपण डायरेक्टली घरी, आणि घरी गेल्यावरती डायरेक्टली रेसिपीला करूया सुरुवात, कारण आज भरपूर ऑर्डर आहेत, भरपूर म्हणजे भरपूर, जास्त बोलायला पण नाही भेटणार एवढ्या ऑर्डर आहेत. आणि सर्व we फास्टने आपल्याला डिलिव्हर करायचे आहेत.
बघा मार्केटमधनं आल्या आल्या मस्तपैकी मासली वगैरे जे जे आता आपल्याला ऑर्डर कंप्लीट करायचे आहेत ते म्हणजे मासली मी साफ केलेली आहे. आणि आता स्नेहा बोंबील मॅरिनेशन करते. एक प्लेट बोंबील आहे आत्ताच्या याच्यामध्ये आणि कोलंबी भात आहे, सुरमई आहे आणि भरलेला पापलेट आहे ना.
हो.
तर किती आणि कालवा पण आहे आणि याच्यामध्ये चिकन पण आहे.
चालेल.
म्हणजे किती रेसिपी आता स्नेहाला बनवायचे आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा सहा रेसिपी बनवायची आहेत ना.
हो.
आणि आज मासली महाग भेटली स्नेहा आपल्याला.
नाही नाही, आता सध्या थोडी महागच चालू आहे मासली ना, पण पापलेट जास्तच महाग असतात नाही हे.
हम्म हा, पण जास्तच महाग भेटले. तर आता आम्ही काय विचार केलेला आहे का आता जो कोणी आपल्याकडनं म्हणजे पापलेट ऑर्डर करतोय तर आपण ना त्यांना म्हणजे ॲज पर साईज असं सांगायचं ना.
हा, ॲज पर साईज आहे ॲक्च्युली ना, रेस्टॉरंटमध्ये पण ॲज पर साईजच मिळतोय.
हम्म
जे जशी साईज असेल तसं पॉम्पलेटचा प्राईस असतो.
कारण आम्हाला परवडतच नाही आता. विचार करा, आम्ही ना हे पापलेट आता एक किलो माहिती आहे कितीचे आणले? अठराशे रुपये बोललेले, मी सतराशे रुपयामध्ये आणले.
चार भेटेल ना त्याच्यात?
हा, चार पापलेट भेटले. आणि आपण एका पापलेटची किती प्राइस लावतो? पाचशे पाचशे पन्नास रुपये.
साडेपाचशे.
बघा आता स्नेहा रेसिपीला करते सुरुवात. सर्वात अगोदर काय बनवणार आहे स्नेहा?
कालवा करूया आपण, दोन प्लेट कालवा करतात ना.
दोन प्लेट कालवं. हा, दोन प्लेट कालवं आहेत. हे बघा, कालवं पण मस्तपैकी साफ करून ठेवले, त्याला ऑइस्टर बोलतात. कोलंबी पण मॅरिनेशनसाठी ठेवलेली आहे, बोंबील पण मॅरिनेशनसाठी ठेवलेले आहेत, तिकडे
पापलेट आणि सुरमई.
सुद्धा मॅरिनेशनसाठी ठेवलेले आहे. बघा, सर्वात पहिले तेल टाकले. तेल गरम झाल्यावरती चिरलेली मिरची आणि लसूण टाकलेले आहे. तर हे बघा, आता स्नेहा दोन प्लेट कालवं टाकते. ही दोन प्लेटची क्वांटिटी आहे. मसाला तयार केला, मग त्यानंतर कालवं टाकलेले आहेत नंगरीमध्ये. याला आम्ही ना नंगरी बोलतो ना स्नेहा.
हो.
आणि मस्तपैकी कालवांना मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, स्नेहा आता बोंबील फ्राय करते आणि इथे कालवा मसाला ठेवलेले आहे. बघा, थोडासा पण पाणी नाही टाकलं ना स्नेहा.
हम्म.
कालवा असं आहे का तुम्हाला एक बूंद पण पाणी टाकायची गरज नाही रेसिपीमध्ये.
एक ताईंनी कमेंट केलेली की झाकण नाही द्यायची हा. पण काय झालं माहिती, मी लास्ट टाइम बिना झाकणचं बनवलं, पण जे मी टेस्ट बनवते ना मला तसं टेस्ट नाही भेटला.
हा,
पण मी आज झाकण दिलेलं आहे.
अच्छा. तर प्रत्येकाच्या हाताची टेस्ट असते ना.
आणि प्रत्येकाची पद्धत असते मेन, तर हे इम्पॉर्टंट आहे.
हा.
आता मी जशी बनवते तुम्ही पण तसंच बनवणार ते गरजेचं थोडी आहे ना, बरोबर ना?
हम्म. चिकन बघा, प्रत्येक वेळी वेगवेगळ्या पद्धतीचं चिकन चिकनल बोलते, चिकन बनवते.
चिकन.
<laughs> तर आता आपण ना पहिली ऑर्डर द्यायला आलो. ते दादा आहेत. नमस्कार दादा. तर ही ऑर्डर आहे तुर्भेची. किती टाइम लागेल तरी पण? एक तास लागेल ना?
हा, ऑफिस नाही तर लवकर सांगतो.
तर ताईने आपल्याकडनं, मीनाताई आहे, त्यांनी आपल्याकडनं एक किलो मसाला आणि कालवा मसाला सांगितलेला, दादाकडे दिलेला आहे. सावकाश जा हा दादा, आरामात. तर तुर्भेची ऑर्डर देऊन आलोत आपण. आणि बघा इथे आता चिकन पण मस्तपैकी तयार झालेलं आहे, म्हणजे रेडी झालेलं आहे. अर्धा किलो सांगितलंय ना?
हो.
एकदाच पडतंय, भीती वाटते. <laughs> तर हे बघा चिकन आता रेडी झालेलं आहे, सुरमई फ्राय पण रेडी झालेली आहे, बोंबील फ्राय पण रेडी झालेलं आहे. तर आता काय राहिलंय?
भरलेला पापलेट आणि प्रॉन्स भात बस.
प्रॉन्स भात आणि भरलेला पापलेट.
हो.
सव्वा बाराला करेक्ट आपल्याला इथनं डिलिव्हर हे करायचं आहे, we फास्टवाला येणार आहे.
हम्म. होईल होईल तो.
होईल ना? तर हे बघा आता चिकन झालेलं आहे आणि आता स्नेहा बनवते कोलंबी भात. कोलंबी बिर्याणी पण बोलू शकता, एवढी टेस्टी लागते ना स्नेहा?
हो, टेस्टी तर खूप लागते, सगळ्यांना आवडते ना.
हा. हम्म. मस्तपैकी मसाल्यामध्ये कोलंबीला मिक्स करून घेतलेले आहे. हे बघा, खूप जण आम्हाला कमेंट करून पण सांगतील का याची रेसिपी दाखवा, तर ऑलरेडी आपण रेसिपी बनवलेली आहे मित्रांनो, तुम्ही चेकआउट करू शकता आपल्या चॅनल ना.
हो.
चांगल्या प्रकारे पापलेटमध्ये स्टफ भरलेला आहे स्नेहानी. घेऊन शिजार ताजा ताजा चिकना चिकना मावरा माझा. अरे बघा पापलेट बघा किती मस्तपैकी होत चाललंय ना, छान असं झालेलं आहे.
हो.
म्हणजे झालं ना, अजून टाइम आहे.
आता पाच पाच मिनिटात होईल रेडी, पाच मिनिटात.
किती टाइम लागेल? पाच मिनिटात होईल. आणि इथे आता कोलंबी भात सुद्धा झालेला आहे.
हा.
हे बघा वाव,
मस्त झालं.
छान झालंय ना.
सुगंधावरूनच समजते ना आपल्याला.
तर आता याला थंड होऊन द्यायचा, मग डायरेक्ट डब्यामध्ये भरूया ना, तोपर्यंत पापलेट पण होईल.
हो. हो.
फायनली किरणताईची ऑर्डर कंप्लीट केलेली आहे स्नेहाने आणि ही ऑर्डर ना जोगेश्वरीला जाणार आहे ना स्नेहा.
हो, जोगेश्वरी वेस्ट ना.
तर आता दुपारच्या ऑर्डर कंप्लीट झालेली आहेत. आणि अरे बघा इथे सानूसाठी आंबार बनवते ना, सानूला आंबार खूप आवडते.
हो.
आणि इथे माझ्यासाठी कालवा मसाला बनवते.
कारण तुम्हाला कालवा खूप आवडतो.
<laughs> सानूला आंबार आवडते, मला कालवा आवडते. तर आता आमचं मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता दुसऱ्या ऑर्डरसाठी स्नेहा तयारी करते. म्हणजे तयारी ऑलमोस्ट झालेलीच आहे सगळी, आता फक्त फ्राय करायचे, डिश फटाफट रेडी करायचे आहेत ना.
हो.
तर इथे बघा पापलेट, पापलेट भरलेला पापलेट बनवते ना.
हम्म.
तर इथे भरलेला पापलेट बनवते स्नेहा. आणि ही ऑर्डर आहे ऐरोलीची ना.
हां.
तर ॲक्च्युली ही ऑर्डर होती ना, ही ऑर्डर कुठली होती स्नेहा?
भाईंदरची होती, एक दादा आहे, त्याही रात्री आपल्याला कॉल केला आणि सांगितलं की मला हे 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 पाहिजे, तर हे रात्री घेऊन म्हणजे मॉर्निंगला घेऊन आले.
हा,
तरी आई बोलले की दादा पेमेंट करा तुम्ही, तर ओके बोलले. नंतर आता सांगतात की कॅन्सल करा म्हटलं ऑर्डर.
कॅन्सल करा म्हणून. तर हे सर्व आम्ही आणलं होतं बघा, पण टायमिंगवरती दादा बोलला का आम्हाला कॅन्सल करायचं आहे. तर कसं आहे माहिती आहे का, हे एवढं सर्व आम्ही थोडी खाणार.
नाही खाणार शकत.
हा
तर ते आणि एवढे क्वांटिटीमध्ये पण नाही खाऊ शकत, म्हणजे एक बस होते, एवढं सगळं कोण खाणार मग, असं असते ना ते.
हम्म पण तो बोलतात ना देव चांगल्या लोकांच्या सोबत असतोच.
चांगला.
करेक्ट एका ताईचा फोन आला, म्हणजे ते आले तिथे वाटते कुठेतरी आपल्या ऐरोलीला आले, त्यांचं काहीतरी काम आहे.
हो.
तर त्यावेळी फोन केला की दादा तुमचा ऑनलाईन आम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला आणि हा नंबर काढलाय, आम्हाला आता जेवणासाठी काय काय मिळेल. तर सर्व ते ऑर्डर म्हणजे जेवढे आपले कॅन्सल झाले ऑर्डर
हो. सगळे घेतलंय आणि मटण पण ऍड झालं.
आणि ॲड मटन पण दिला बघा आम्हाला करून दे, बोलतो मटन पण हवं आहे. तर आता मस्तपैकी पटापट
फक्त म्हणून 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 मी आम्ही हे असं हे केलं आता की ज्यांची पेमेंट आधी येईल ना एक दिवस अगोदर त्यांचेच ऑर्डर घ्यायचं, कारण नंतर जर कॅन्सल झालं तर आपल्यावरती येते ते सर्व. कारण आम्ही काय एक दिवस आणतो तर ते एकच दिवसासाठी असते फ्रेश, दुसऱ्यांना पण नाही देऊ शकत आपण.
हा हम्म आणि एवढी क्वांटिटी आम्ही पण नाही खाऊ शकत,
मग तेच ना, मग प्रॉब्लेम होते आपल्याला, आमचा लॉस होईल याच्यात.
लॉस होईल. आता जर ही ऑर्डर नसती आली तर दादानी कॅन्सल केली तर हे कोणाला दिलं असतं, आम्ही खाल्लं पण नसतं.
एवढं आम्ही तर खाले पण नसतं.
तर मग कसं लॉस गेलं असतं ना, एवढा पैसा टाकायचा याच्यामध्ये आणि समोरून ऑर्डर जर दोन तीन हजार रुपयाची कॅन्सल होत असेल तर.
वाईट वाटते ना, दुसरं काही नाही, म्हणून आम्ही ॲडव्हान्समध्ये पैसे घेतो.
तेच ना. आणि मसालेमध्ये पण पहिले असं स्टार्टिंगला काय झालेलं, भरपूर आपल्यासोबत फ्रॉड झालेला आहे. मसाला मागवला लोकांनी आणि नंतर सांगायचं आम्ही देतो देतो, नंतर सांगायचे की मसालाच नाही डिलिव्हर झालाय, मग किती प्रॉब्लेम झालाय.
हा, मसाले ऑर्डर देतात, किती प्रॉब्लेम.
तेव्हापासून आम्ही बोलतात ना हे केलं नाही बाबा, आपण प्री पेमेंट करायचं तुम्ही मगच ऑर्डर होईल इथून.
हम्म, तरी पण काही जण बोलतात का ऑनलाईन आपले काय कॅश ऑन डिलिव्हरी होऊ शकते का, तर या कारणामुळे आम्ही कॅश ऑन डिलिव्हरी नाही करत.
आमच्याकडे नाही आहे पण
जवळजवळ आपला सात आठ किलो मसाला तर असाच गेला होता ना स्टार्टिंगला.
गेला मग. आणि मग ते कुरिअरवाले पण काही रिस्पॉन्सिबिलिटी नाही घेत की बाबा तुमचं गेलं तर आम्ही तुम्हाला हे करतो. ते बोलले आम्ही दिलंय कस्टमरला.
हा, आणि कसं आहे माहिती का, जर तुम्ही आमच्याकडनं ॲडव्हान्समध्ये जर पेमेंट देताय ना तुम्ही आम्हाला, तर आम्ही कसं म्हणजे आम्ही हंड्रेड पर्सेंट तुम्हाला मसाला देऊ घरपोच.
हो देणार.
आणि आम्ही असं पण सांगतो जर तुम्हाला नाही भेटला तर आम्ही दुसरा कुरिअर करू.
जेवण बोला. दुसरा पण करतो हो.
हम्म. तर हे बघा पापलेटला स्नेहाने मस्तपैकी आता मसाले लावून घेतलेले आहेत. आता मॅरिनेशनसाठी किती टाइम ठेवणार आहे?
पंधरा मिनटं ठेवणार, तो पण दुसऱ्या रेसिपी करायला घेते.
पंधरा मिनिटं ठेवणार. तोपर्यंत स्नेहा आता काय करणार माहिती, कोलंबी करी बनवणार आहे, कालवा मसाला बनवणार आहे आणि मटण.
कालवा बनव, मटण बनवणार हां.
मग त्यानंतर लगेच हे घ्यायचं आहे, कारण याला आपला पंधरा वीस मिनिटं तर लागणारच ना.
पापड. हो हो.
तोपर्यंत चांगल्या प्रकारे
मॅरिनेट पण होईल.
मॅरिनेट पण होईल पापलेट. तर चला कंटिन्यू. तर फायनली ऐरोलीची पण ऑर्डर कंप्लीट झाली. बघा आता ऐरोलीची आपण ऑर्डर दिली वी फास्टनी. आता ताईचा पण फोन आला होता, ताईला मी कॉन्टॅक्ट नंबर दिला डिलिव्हरी बॉयचा.
हो
आणि आता आपण ऑर्डर कंप्लीट करतोय ती ठाणा वेस्टची प्रतीक दादा आहे. आणि प्रतीक दादानी याच्या अगोदर आपल्याकडनं जेवण ऑर्डर केला होता आणि खूप चांगला रिव्ह्यू सुद्धा दिला होता दादानी.
हो.
बघा दादानी परत आज आपल्याकडनं ऑर्डर केलंय जेवण. तर बघा दादानी काय काय सांगितलेलं आहे प्रतीक दादानी, दोन भरलेले पापलेट, सुरमई फ्राय, कोलंबी भात आणि बोंबील फ्राय ना.
हम्म, हो.
आणि हे बघा, आता आपण ना जोगेश्वरीला ऑर्डर पाठवली होती ना, तर ताईंचा फीडबॅक सुद्धा आलाय.
हो
स्नेहा आणि अश्विन जेवण एकदम उत्कृष्ट चवीचे होते, इतका वेळ वाट पाहले सार्थकी लागले ना.
हो.
काल आमची ॲनिव्हर्सरी होती, पण काल शनिवार असल्यामुळे आम्ही आज स्नेहाच्या हातचं जेवण मेजवानी केली. खूप खूप धन्यवाद, तुमची उत्तर उत प्रगती हो.
उत्तर उत्तर प्रगती असं.
कालवा कालवा फिश मी पहिल्यांदा खाला, एकदम लजीज. Thank you so much ताई. म्हणजे आमच्याकडनं तुम्ही स्नेहाच्या हातचं जेवण ऑर्डर केलं आणि ते जेवण तुम्हाला आवडलं आणि तुम्ही फीडबॅक सुद्धा दिला, आम्हाला खूप छान वाटलं ना स्नेहा.
हो हो खरंच. आणि तुम्हाला आमच्याकडून happy anniversary both of you.
happy Anniversary, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
एक दिवस लेट झालं पण. <laughs>
<laughs> फायनली शेवटची ऑर्डर पण स्नेहाने कंप्लीट केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. प्रतीक दादाने ऑर्डर केलेली आहे ठाणे वेस्ट वरून. तर मित्रांनो आता आपण शेवटची ऑर्डर द्यायला आलो. नाही बघा हे दादा आहेत, दादा आपले व्हिडिओ सुद्धा बघतात. कशा वाटतात?
छान एकदम.
छान वाटतात. तर ही ऑर्डर आणि thank you so much, मलाही खूप छान वाटलं का तुम्ही आपले व्हिडिओज बघतात. आणि जेवण आहे हा दादा, आरामात घेऊन जा, तुम्ही पण आरामात जा. चला thank you.
तर आज आम्ही सकाळपासून ऑर्डर स्टार्ट केले, आता वाजले पावणे दहा. जस्ट फ्री झालोय, फ्रेश झालो आणि आता तुमच्यासोबत बोलतो बघा पुन्हा क्लीन केलेलं आहे.
हम्म
आणि बघा तुम्ही बघू शकता पिशवी आहे, तर पिशवीमध्ये आपल्याला प्रसाद दादानी आज जेवण पाठवलेलं आहे घरातून बनवून. तर दादानी काळा मटण सांगितलेला, पण काळा मटण सोबत दुसरा पण तूप बीप पाठवलाय बघा.
हम्म
आता आपण गरम करूया आणि मस्त खाऊया. हे बघा ता-, हे काय आळणी भात बोलले दादा.
आळणी भात का?
हा मस्त ते इंद्रायणी भात, वाव.
अच्छा अच्छा, इंद्रायणी भातमध्ये बनवलेलं आहे.
आणि रस्सा आहे बघा याच्यासोबत खायला.
आणि बघा इथे तुम्ही मटण बघताय ना, मटण सोबत रस्सा आहे का?
हो आणि बघा साजूक तूप सुपेकर डेअरी दादानी आणलंय वाटते.
हा
दादा पुण्याला गेले तिथून आणलंय दादानी.
अच्छा.
आणि स्पेशली एक तर मी तुम्हाला सांगायचंच राहिलंय, खापरीवरची मोठी जी असते ना पुरणपोळी, मी हे इंस्टाग्रामवरती बघितलेलं, तुम्हाला ओपन करून दाखवते.
हा मोठे.
खूप मोठं, आम्हाला काय वाटलं ओपन करून बघितलं तेव्हा की खूप सारे ऍक्च्युली हे दोन पुरणपोळ्या बघा, साईज बघा,
आणि मोठी आहे. मी दादाला तेच सांगितलं का दादा बरं एवढ्या पुरणपोळ्या कोणासाठी पाठवलं, तर दादा बोलतो अरे बोलतो भरपूर नाही त्या, दोनच आहेत.
फक्त दोनच आहेत. ऍक्च्युली ते खूप मोठं असं ना स्ट्रेच करून करून बनवतात. मी रील बघितलेली तेव्हा असं वाटतं बापरे कसं बनवतात.
अच्छा,
तर आता आपण काय करणार, जेव्हा खायचं ना तेव्हा भरपूर तूप लावून मस्त असं क्रिस्पी करून घेऊया, कुरकुरीत.
म्हणजे असं दादानी सांगितलंय का?
हा असं सांगितलं की जेव्हा खाणार ना तेव्हा एकदम गरम करा, तूप टाका भरपूर, म्हणजे भिजलं पाहिजे तुपात असं, आणि एकदम कुरकुरीत करून खायचं आपण.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा, ओके.
तर पहिले आपण जेवण गरम करूया.
तर मित्रांनो फायनली आता आम्ही जेवायला बसतोय, तर या जेवायला सर्वांनी. तर हे बघा दुपारी कालवं बनवली होती, ती आहे थोडीशी राहिलेली, माझ्यासाठी स्नेहाने बनवलेली. आणि दादानी स्पेशली आज ना आपल्यासाठी मटण पाठवलेलं आहे, काला मटण ना स्नेहा?
हो, काळा मटण सुक्का आहे आणि रस्सा दिलाय त्याच्याबरोबर.
हा, आणि त्याचसोबत स्नेहाने दीड भाकरी दिलेली आहे. तर चला खाऊया भाकरीसोबत काळं मटण, ते पण दादानी स्पेशल आपल्यासाठी पाठवलेलं आहे. मस्तपैकी बघा अशी घेतलेली आहे. आणि हा रस्सा पण अलगच पाठवलेला ना, म्हणजे दोन्ही वेगवेगळे पाठवलेले, याच्यातून याच्यामध्ये डीप करून खायचं म्हणून ना.
हो, तुम्ही पहिल्यांदा खात असणार ना असा?
हा, पहिल्यांदा खातोय असं मी. अरे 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 भाकरी एकदम पातळ आहे ना, तर जमत नाही, मशीनवरची आहे बघ.
नीट पडेल. हा घ्या.
पडेल, खालीच पडला. चला,
<laughs>
हे मशीनच्या भाकरी ना अशाच असतात, म्हणून खूप जणांना खापरीवरच्या भाकरी आवडतात, कारण खापरीची जी भाकरी असते ना त्याला मशीनला म्हणजे बोलतात ना ती नथिंग आहे तिची जवळ. पण काय करणार, सिटीमधल्या लोकांना खावं लागतात ना. हे बघा, तर मस्तपैकी आता डीप करूया. या मित्रांनो जेवायला काळं मटण सोबत. हम्म. आ हा हा, अप्रतिम. हा जो सुका बनवलाय आणि याच्यातून याच्यामध्ये डीप करून खायचं ना, ती ना अलगच टेस्ट लागते. आणि मी म्हणजे एवढे म्हणजे आता लहानाचं मोठं मी पहिल्यांदा असा खातोय. म्हणजे आपल्याला असं दादाने सांगितलेलं ना का मटणाचं पीस घ्यायचं, याच्यामध्ये डीप करायचं भाकरीसोबत आणि मग नंतर खायचं, बघा मग कसं लागतंय.
हो,
आणि खरंच अप्रतिम लागतंय. रेसिपी पण घ्यायला लागेल वाटते दादाची.
दादाने दिली आहे मला काळा मटनची रेसिपी.
दिली?
मग मी एकदा आपले अ, दुबई I think जात होते तेव्हा काळा मटन केलेलं माहित आहे, दादांचीच रेसिपी.
अच्छा अच्छा. अरे बघा मटनचं पीस आता मी याच्यामध्ये डीप केलेलं आहे. हम्म. अप्रतिम मित्रांनो. हे ना मटन ना बोललं ना तर एकदम म्हणजे अलगच लागते. अलग म्हणजे आपल्या आगरीमध्ये तर असं नसतो मटन. हा काला मटन म्हणजे ते पुणे बिणे साईडचं, तिकडे त्या साईडचीच लोक असं खातात.
हो बरोबर, दादा कसं पुण्याचेच आहेत ना.
अरे हा, दादा पण पुण्यामधलेच आहेत.
<laughs>
तर सेम म्हणजे एक नंबर मस्त वाटते, म्हणजे मसाल्याचं फ्लेवर वगैरे सर्व आहे आणि हटके, आणि एकदम जसं आपण खातो ना बोलतात ज्युसी वगैरे, तर म्हणजे ते एक आपल्या ना जिभेवरती चव येते खाता वेळे.
हटके वाटते ना एकदम टेस्ट. हम्म हम्म.
खूप छान झालंय. आणि thank you so much दादा, तुम्ही आम्हाला टायमिंग वरती मटन पाठवलं. स्नेहाला बनव बनवायला नाही लागलं ना?
हो, आज म्हणजे थोडासा रेस्ट रेस्ट तर नाही, पूर्ण दिवस कामच केलंय, पण थोडासा एक हे झाला की ठीक आहे, आज बाहेर नाही जायला लागणार खायला, घरातला खायला भेटतं जेवण.
हम्म. हा, आणि खरंच खूप छान आवडला, आवडला एक नंबर दादा.
हम्म. तर चला मित्रांनो, आता आम्ही जेवून घेतो. तर मित्रांनो फायनली आता आमचा जेवण झालेलं आहे आणि काय मस्तपैकी
मस्त पोट भरून जेवलो, मस्त वाटलं एकदम.
आ मस्त.
हो,
आणि हे बघा इथे तुम्ही साईडला ना मसाले बघताय, तर उद्या सोमवार आहे आणि उद्या आपला नवीन मसाला तयार होणार आहे. तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर आमचा स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय.
ऑर्डर करू शकता. हो
आणि thank you so much दादा, तुम्ही आम्हाला जेवण पाठवलं आणि एवढ्या चांगल्या जेवणासाठी खरंच खूप खूप धन्यवाद.
हो खरंच ना, कारण गरज होती आज. असं वाटत होता की हा थकलेलो आणि असं वाटत होतं बापरे आता कंटाळा, म्हणजे बाहेर जायचं पण कंटाळा येते की परत आता निघायचा घरातून काम सोडून.
<laughs> आज खूप थकलो होतो आम्ही.
मग दादानी काल रात्रीच बोलले फोन करून की मी पाठवणार आहे आणि पुरणपोळी पुरणपोळी पण देणार आहे तुला एकदम स्पेशल खाणार.
हा, तर उद्या आम्ही चायमध्ये खाणार आहोत ना मस्त.
आता मॉर्निंगला खाणार, मस्त फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, कारण ते कसं आता रात्र पण झाली आणि भरपूर आता आम्हाला वाटतं की हेवी होईल ते खाल्लं तर ना.
हा, आणि तुम्ही आता सानूची सुजी बघताय, हे बघा.
सुजी बघताय सानूची का आमची सुजी आता एकदम म्हणजे बोलतात ना एकदम फ्रेंडली आहे बघा, अजिबात काही करत नाही.
हा. पण पूर्ण फ्लाय करते पूर्ण घरामध्ये पूर्ण.
पूर्ण घरात दुपारी फ्लाय करत होती, बापरे इतकी फ्लाईट करते ही.
ये बघा ऑरेंज.
आ,
आता हळूहळू जशी मोठी होईल ना ती आपल्यामध्ये म्हणजे कसं ती एकदम अटॅच होईल, मग कधीतरी आपण हिला बाहेर घेऊन पण जाऊ शकतो.
आता किती थ्री मंथची आहे नाही?
थ्री मंथची बघ तुम्हाला होती आली.
हा, हे बघा, हे बघा इथं बसली येऊन.
तिला असं आवडते ना प्रत्येकाकडे उडून बसेल, बघ कशी मस्त बसते एकदम.
आवडते. हा, आणि मित्रांनो आज किती ऑर्डर होत्या माहितीये का? भरपूर ऑर्डर होत्या, जवळजवळ सांगू चौतीस डिश बनवल्या स्नेहाने आज, चौतीस.
भरपूर होते अर्धे जास्त तर. हा खरंच, म्हणजे न्यू इयर नंतर हे आता सेकंड टाइम असं होतं की मी एवढे सारे डिशेस एक दिवसात प्रिपेअर केले आणि आम्ही विचार पण नव्हता केला की असं होईल, कारण ते कसं
आणि कसं माहिती का एवढ्या ऑर्डर का आल्या माहितीये का? कारण आता आपण कसं महाकाल बाबांचं दर्शन घ्यायला गेलो होतो तर खूप जण वेटिंग होते.
हो वेटिंग मध्ये होते आणि अजून पण आहे ते. आम्ही कसं बोलतो का आता कसं आम्ही दोघं करणार आहे, हे येणार मार्केटमधून नऊ साडे नऊ वाजेपर्यंत, मग आम्ही जेव्हा स्टार्ट करतो तेव्हा हळूहळू टाइम होते आणि एक जण चार चार पाच पाच डिशेस देते तर ते टाइम लागतंय, मग इतका दिवस निघून जाते काही समजत पण नाहीये.
हा. हम्म. हा. हम्म.
आणि परत आता उद्या आम्हाला मसाला बनवायचा मंडे, तर मसाला बनवणार, मग ट्युजडेला नाही ऑर्डर आहेत का नाही माहीत नाही, पण मेसेज कॉल येत आहे.
नाही आहेत आहेत.
आपण प्रतीक दादाला फूड दिलेला, प्रतीक धानगर नाव आहे त्यांचा, तर दादांचा खूप छान असा फीडबॅक आला.
हा.
ॲक्च्युली लास्ट टाइम पण जेव्हा घेतलं दादांनी तेव्हा पण खूप सुंदर आलेला. तर या टाइमला बघा दादांनी काय केलंय, तर या याही काय मेसेज केलेला त्यांना की दादा दोन बोंबील ना आमच्याकडे थोडेसे जास्त शिजले, म्हणजे जास्त फ्राय झाले, म्हणून आम्ही ना बारा कोळंबी देतो पुलावमध्ये, पण वीस दिले, त्यातच ॲडजस्ट केलं.
हा. हा.
तर दादांनी मग मेसेज केला, हा दादा कोळंबी जास्त आहे, very happy with the food quality, totally worth it आहे, मी आता जेवण करत आहे जस्ट. दादा आत्ताच जेवलो आम्ही, जेवण तर एकच नंबर झाले होते आणि क्वांटिटी तर बेस्ट, मासे छान फ्रेश होते.
दोन घास जरा जास्तच जेवलो. आम्हाला ॲक्च्युली तिसऱ्या शेंगा पाहिजे होत्या पण अवेलेबल नव्हते. नेक्स्ट टाइम पक्का तिसऱ्या आणि स्पेशल मटन रान ऑर्डर करणार. Thank you स्नेहाताई for the tasty food. Thank you so much दादा.
Thank you, thank you so much दादा. तुम्ही आमच्याकडनं जेवण ऑर्डर केलं स्नेहाच्या हातचं आणि ते तुम्हाला आवडलं आणि हा
हो, हां, ते पण सेकंड टाइम केला. आणि दादानी फर्स्ट टाइम असा रिव्ह्यू दिलेला की आम्ही खूप सारे हॉटेल्समधून जेवलोय पण स्नेहाताईच्या हातातलं जेवण आम्हाला खरंच खूप टेस्टी वाटलंय असा.
हा खरंच thank you so much.
आणि सेकंड टाइम ऑर्डर केला तर खरंच ते आम्हाला पण फील होतं की त्यांना आवडलंय म्हणून सेकंड टाइम केलंय. आणि आता मेसेज केलं की अजून मागवणार.
आणि दादाला आता ना तिसरे हवंय, तर तिसऱ्यांसाठी ना तुम्हाला आता थोडा वेट करायला लागेल, कारण खूप जणांना तिसरे हवेत.
हो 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 कारण खूप जेव्हा आपण मेसेज तिसऱ्यांसाठीच येतात, जोपर्यंत सीझन नाही आहे तोपर्यंत नाही आपण स्टार्ट करणार.
I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.